महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम चालू होते. अनेक दिवसांपासून हा रस्ता बंद होता. आता या रस्त्याचे काम पूर्ण झालेले असून महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर हा रस्ता खड्डेमुक्त झाला असून त्याचे काम पूर्ण झाल्याने रस्ता वाहतुकीस खुला करण्यात आला आहे. पालिकेच्या वतीने काही महिन्यांपासून महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू करण्यात आले होते. पर्यटन हंगामपूर्व हे काम पूर्ण होणे आवश्यक होते, मात्र तसे झाले नाही. त्यामुळे ऐन पर्यटन हंगामात पर्यटकांसह क्षेत्र महाबळेश्वर वासियांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागला. महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर रस्ता काँक्रिटीकरणाचे काम तीन किलोमीटरपर्यंतचे पूर्ण झालेले आहे. पावसाळ्यापूर्वी तरी हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करावा व उर्वरित कामे पावसानंतर करावीत अशी आग्रही मागणी होत होती. अखेर पालिका प्रशासक योगेश पाटील यांनी क्षेत्र महाबळेश्वर रस्ता वाहतुकीसाठी पुन्हा खुला केला आहे. यामुळे पावसाळ्याच्या तोंडावर स्थानिकांसह पर्यटकांना मोठा दिलासा मिळाला आहे.